फॅशन डिझायनिंगचं प्रशिक्षण देण्यात अल्पावधीत आपला ठसा उमटवलेल्या कोल्हापुरातील प्राईम फॅशन इन्स्टिट्यूटनं पहिला वर्धापन दिन उत्साहात साजरा केला. वर्धापन दिनानिमित्त इन्स्टिट्यूटच्या पहिल्या बॅचच्या उमेदवारांनी विविध डिझाईन आणि शैलीचे छत्तीस ड्रेस बनवले आहेत. हे ड्रेसेस परिधान करून फॅशन शो घेण्यात आला. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते या फॅशन शोचा शुभारंभ झाला.
कोल्हापुरातील राजारामपुरी डॉमिनोज पिझ्झा शेजारील हरिप्रिया प्लाझामध्ये चौथ्या मजल्यावर प्राईम फॅशन इन्स्टिट्यूट कार्यरत आहे. ड्रेस डिझायनिंग आणि फॅशन डिझायनिंगचं सर्व प्रकारचं प्रशिक्षण या इन्स्टिट्यूटमध्ये दिलं जातं. या इन्स्टिट्यूटचे संचालक सत्यजित काटकर, महेश कक्कर आणि स्नेहल पाटील यांच्यासह तज्ज्ञ मार्गदर्शक या इन्स्टिट्यूटमध्ये प्रशिक्षण देत असल्यानं प्राईम फॅशन इन्स्टिट्यूटला युवा पिढीचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. या इन्स्टिट्यूटनं एक वर्ष पूर्ण केलंय. सध्या इन्स्टिट्यूटमध्ये तीन बॅचेसद्वारे उमेदवार प्रशिक्षण घेत आहेत. वर्धापन दिनाचा कार्यक्रम हॉटेल रेडियंट इथं उत्साहात पार पडला. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते इन्स्टिट्यूटच्या ग्रँड फॅशन शोला सुरुवात झाली. इन्स्टिट्यूटच्या बारा डिझायनर्सनी विविध छत्तीस प्रकारचे ड्रेसेस बनवले आहेत. त्यामध्ये डेनिम, कन्व्हर्टेबल, सस्टेनेबिलिटी, मुघल शैली, रजपूत कल्चर, महाराष्ट्रीयन थीम अशा विविध प्रकारात बनवलेल्या ड्रेसचा फॅशन शो पार पडला. या शोसाठी मराठी अभिनेत्री राजकुमार देसाई, ग्रंथचे मालक विशाल पिंजानी आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर कल्याणी सावंत यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. या ड्रेस डिझायनिंगचं निरीक्षण करून सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी त्यांची प्रशंसा केली आणि या शोमधील विजेत्यांना पारितोषिकांचं वितरणही केलं. या फॅशन शोला कोल्हापुरातील लक्ष्मी रोडवरील चंद्ररूप साडी, कागलमधील विराज सिटी यांचं सहकार्य लाभलंय. डिझायनिंगच्या क्षेत्रात करिअर करू पाहणाऱ्या युवक युवतींनी उत्तम दर्जाचं प्रशिक्षण घेण्यासाठी प्राईम फॅशन इन्स्टिट्यूटशी संपर्क साधण्याचं आवाहन सत्यजित काटकर यांनी केलंय. यावेळी इन्स्टिट्यूटचे प्रशिक्षक आणि फॅशन डिझायनर उपस्थित होते.